नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आपला आजचा व्हिडिओ आहे स्टार प्रवाहवरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमधील ऐश्वर्या रणदिवे. ऐश्वर्या रणदिवे यांचे पूर्ण नाव आहे प्रतीक्षा राजेश मुणगेकर. प्रतीक्षा राजेश मुणगेकर यांचे टोपण नाव म्हणजेच गुड्डी. व्यवसाय, त्यांच्या व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर ऐश्वर्या रणदिवे यांचा व्यवसाय आहे अभिनेत्री आणि मॉडेल. त्यांच्या शारीरिक आकडेवारी आणि बरेच का शारीरिक आकडेवारीबद्दल आणि बरंच काही जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. त्यांच्या शारीरिक आकडेवारीबद्दल बोलायचं झालं तर त्यांची उंची अंदाजे साडेपाच फूट एकशे पासष्ट सेंटीमीटर आहे. त्यांचा डोळ्याचा रंग हा तपकिरी रंगाचा आहे. त्यांच्या केसांच्या रंगाबद्दल बोलायचं झालं, हलक्या तपकिरी रंगाच्या हायलाइटसह काळा कलर त्यांच्या केसांचा आहे. त्यांच्या करिअरबद्दल बोलायचं झालं तर पदार्पण म्हटलं तर चित्रपट मराठी खैरलाजींच्या माथ्यावर दोन हजार चौदामध्ये आणि T V Hindi Sony entertainment टेलिव्हिजनवर crime petrol दोन हजार सोळा पूनम साटम वेब सिरीज मराठी रेवती म्हणून गेमप्लेक्सर गेमप्लेक्सवर कोर्टयार्ड सातशे चार दोन हजार वीस. त्यांच्या पुरस्काराबद्दल बोलायचं झालं तर लोकप्रिय नकारात्मक व्यक्तिमत्वासाठी कलर्स मराठी पुरस्कार दोन हजार बावीस, लोकप्रिय नकारात्मक व्यक्तिमत्वासाठी कलर्स मराठी पुरस्कार दोन हजार तेवीस. त्यांची जन्मतारीख म्हटलं तर सात नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव सो आणि त्यांचा जन्मदिवस हा सोमवार आहे. त्यांचं वय दोन हजार पंचवीसनुसार बघायला गेलं तर एकतीस वर्ष त्यांना सध्या सुरू आहे. त्यांची राशीचिन्ह म्हटलं तर त्यांच्या राशीचिन्ह आहे वृश्चिक. त्यांचं राष्ट्रीयत्व आहे भारतीय. त्यांचं मूळ गाव आहे देवगड, महाराष्ट्र, भारत. त्यांच्या शाळेबद्दल बोलायचं झालं तर त्यांची शाळा आहे महाराष्ट्रातील देवगड येथील आरे गावातील एक स्थानिक शाळा. आणि त्यांचं महाविद्यालय विद्यापीठ बोलायचं झालं तर D V S college of commerce, Maharashtra. त्यांचा धर्म हा हिंदू धर्म आहे. त्यांच्या खाण्याच्या सवयी म्हटलं तर त्या मांसाहारी आहेत मांसाहारी आहेत. त्यांचे छंद बोलायचं झालं तर चालणे, स्वयंपाक करणे, वाचन करणे हे त्यांचे छंद आहेत. ऐश्वर्या यांचा टॅटू हा डाव्या डाव्या हाताच्या मनगटावरती आहे. त्यांचा नातेसंबंधाबद्दल बोलायचं झालं तर वैवाहिक स्थिती त्या सध्या अविवाहित आहे. आणि कुटुंबाबद्दल बोलायचं झालं तर त्यांचे पालक वडील पालक वडील यांचे नाव आहे राजेश मुणगेकर आणि आई यांचे नाव आहे गीता मुणगेकर. भावंडांचं बोलायचं झालं तर भाऊ तोफान कलाकार आणि बहीण शिवानी एम मुणगेकर.
त्यांचे आवडते अन्न आहे मासे, हिरवे वाटाणे, काळ्या डोळ्यांचे वाटाणे, करी. मिठाईमध्ये म्हणायचं झालं तर गुलाबजामुन, पुरणपोळी. त्यांचा फेवरेट अभिनेता, आवडता अभिनेता आहे आयुष्मान खुराना, रणवीर सिंग आणि आवडती अभिनेत्री आहे दीपिका पदुकोण. त्यांच्या सामाजिक माध्यमाबद्दल बोलायचे झाले तर त्यांची इंस्टाग्रामची I D आहे प्रतीक्षा मुणगेकर झिरो फाय. त्यांचं फेसबुक पेज आहे प्रतीक्षा मुणगेकर आणि ट्विटर आहे प्रतीक्षा मुणगेकर. प्रतीक्षा मुणगेकर महाराष्ट्रातील देवगड येथे लहानाची मोठी झाली. प्र ती अन्नप्रेमी आहे आणि तिला स्वयंपाक करायला आवडते. ती फिटनेसची चाहती आहे आणि अनेकदा तिचे वर्कआउट सेशन सोशल मीडियावर पोस्ट करते. तिने एका मराठी शोमध्ये ज्युनियर आर्टिस्ट म्हणून पहिल्यांदाच मिळालेल्या भूमिकेबद्दल सांगितले आणि ती म्हणाली की तिची निवड अपघाती होती, कारण ती फक्त शोचे शूटिंग पाहण्यासाठी गेली होती. शोचे निर्माते तिच्यावर प्रभावित झाले आणि त्यांनी तिला ज्युनियर आर्टिस्ट म्हणून कामावर ठेवले. त्या शोमधून तिला पहिला पगार मिळाला जो पाचशे रुपये होता. तिची आई गीता मुणगेकर दिल्लीची आहे. प्रतीक्षा मुणगेकर दोन हजार पंधरामध्ये तेजाब the burning जखम या शॉर्ट फिल्ममध्ये दिसली होती. तिची पहिली प्रमुख भूमिका घाडगे अँड सूनमध्ये दोन हजार सतराला या मराठी टी व्हीमध्ये टी मराठी टी व्ही शोमध्ये झाले. तिने दोन हजार तेवीसमध्ये बोतीना आयलेगो या गाण्याच्या व्हिडिओमध्ये काम केले होते. दोन हजार एकोणवीसमध्ये ती बाबू या मराठी विनोदी चित्रपटात दिसली. बोटीना आयलेगो या गाण्यातील एका दृश्यात प्रतीक्षा मुणगेकर खूप फेमस झाली आणि सध्या ती खूप झळकत आहे ते म्हणजे स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमधील नकारात्मक भूमिका गाजवणारी ऐश्वर्या रणदिवे, आपल्या सर्वांची ऐश्वर्या आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमधील आपल्या लाडक्या आजींची गुड्डी. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.